तर बघा काय बातमी आहे. शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा. पहिल्या टप्प्यात भरले 16,799 शिक्षक. पवित्रची भरती ठरते फायदेशीर. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राज्यात शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. ती फायदेशीर ठरत आहे. त्या प्रक्रियेच्या दुसऱ्या टप्प्यात भावी शिक्षकांना प्रतीक्षा आहे. पहिल्या टप्प्यात जवळपास 21,000 शिक्षकांची भरती केली जाणार आहे. आता दुसऱ्या टप्प्याची भरती प्रक्रिया कधी सुरू होणार याकडे राज्यातील भावी शिक्षकांचे लक्ष लागले आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती रखडली होती. आता आचारसंहिता संपल्यानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होईल अशी अपेक्षा शिक्षकांकडून व्यक्त केली जात आहे. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत 21,678 शिक्षकांची भरती प्रक्रिया राबवण्यात आली आहे. त्यातील 16,799 शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. उर्वरित शिक्षकांची भरती प्रक्रिया कधी राबवणार असा सवाल शिक्षकाकडून उपस्थित केला जात आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळाबरोबरच खासगी अनुदानित शाळांमध्ये रिक्त असलेल्या शिक्षकांच्या जागा भरण्याची प्रक्रिया 2 वर्षापासून सुरू आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यात 21,678 जागांची भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यात विविध कारणाने रिक्त राहिलेल्या जागा आणि इतर रिक्त जागांसाठी दुसऱ्या टप्प्यात भरती प्रक्रिया राबवण्यात येणार होती. मात्र विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागल्याने प्रक्रिया रखडलेली होती. राज्यभरातील जिल्हा परिषद, नगरपालिका ज्या संस्थांनी मुलाखतीशिवाय हा भरतीचा प्रकार स्वीकारला अशा संस्थांमध्ये रिक्त असलेल्या 16,799 जागा शिक्षक नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य शैक्षणिक धोरण 2020नुसार शाळेवर शिक्षक पदे रिक्त न ठेवण्याची तरतूद आहे. विशेषतः ग्रामीण भागालगतच्या शाळेवर शिक्षकांची मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. शिक्षकांना अनेक शाळा ओसाड पडल्याने शैक्षणिक विकास खुंटलेल्या अवस्थेत आहे. विद्यार्थी व राष्ट्रीय हिताचा विचार करून शिक्षक पदभरतीस प्राधान्य द्यावे अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. मुळात तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.